शृंगेरी शारदांबेचं दर्शनासाठी आतमध्ये जाऊया. मी चाललो शृंगेरी मंदिराचा महाद्वारातून मंदिराच्या परिसराच्या आतमध्ये. महागोपुर आहे. दुसरा ಅಡ್ಗದೆ ಅಲ್ಲ ನೀವು ಗೊತ್ತಾಯ್ತಾ? ನಾನು ಸುರೇಶ್ ಬಾಪಟ್ ಮಾಸ್ಟರ್. हे आहे शृंगेरी शारदांबेचं महामंदिर. प्रवेशद्वारातून आतमध्ये येतो. परत एकदा तुम्हाला महागोपुराचं दर्शन करून आणतो. हे आहे शृंगेरी शारदांबा मठाचं प्रवेशद्वाराचं महागोपुर. चाललं शृंगेरी शारदांबेचा मंदिराचा महाप्रवेशद्वाराच्या आतमध्ये. हे मठाचा दीपस्तंभ आहे, एकशिला स्तंभ. शृंगेरी शारदांबा श्री शंकराचार्य आदिशंकराचार्य स्थापित काश्मीर पुरवासिनी शृंगेरी शारदांबा. आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे बाहेरनं दर्शन घडून आणतोय. शक्य होईल तेवढं क्लोजमध्ये घेतो. शारदांबा, शारदांबा. श्री शारदांबा मूर्ती दिसतीये. नमस्कार. आता आम्ही चाललोय मंदिराचं. दुसरं हे मंदिर आहे, हे शंकर मंदिर म्हणतात ह्याला. मंदिराच्या भोवतीने पूर्ण रामायण आणि महाभारत ह्याचं कोरीव काम केलेलं आहे.
ಒಂದು ರೌಂಡ್ ಹೋಗಿ.
हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय, हे मंदिरात एक वैशिष्ट्य असं आहे, ह्याला 3 प्रवेशद्वार आहेत. हे पूर्वाभिमुख आहे. जे मी जे समोर आहे, माझ्या समोर तर दिसतंय, हे पूर्वाभिमुख प्रवेशद्वार. आणि ह्या मंदिराच्या विशिष्ट असं आहे की मंदिराच्या आतमध्ये 12 राशी स्तंभ आहेत आणि प्रत्येक महिन्याच्या त्या राशीच्या अनुसार त्या राशीच्या खांबावरती सूर्याचं किरण येतं. कुठून कसं येतं अजूनपर्यंत कुणालाही याचं संशोधन लागलेलं नाहीये. हे आहे शारदांबेचं मंदिराचं महागोपूर. चला तर मग आता नदीकडे घेऊन चाललोय. शृंगेरी शारदांबेचं स्थापन केलेलं आहे तुंगा नदीच्या तटावरती. ह्याचं एक विशिष्ट असं आहे की शंकराचार्य जेव्हा ते निश्चित केलं की 4 आम्नाय पीठ म्हणजे चार दिशेला 4 मठ स्थापन करायचं, त्यावेळेला शोध कार्य ते शृंगेरी नदीच्या तटात जात होते. असं एक आश्चर्यघटित घटना अशी घडली की तिथे एक बेडूक दुपारच्या उन्हामध्ये अंडी द्यायसाठी तडपडत होतो. त्यावेळेला नाग साप येऊन त्याला फणा दिला, आश्रय दिला. हे एक विशिष्ट बघून शंकराचार्यांनी इथे शारदांबेचं मूर्तीचं स्थापन केली. शारदांबा ही त्यांची फॉलोअर होती, ती आली काश्मीरहून, म्हणून म्हणतात शारदांबा ही काश्मीर पुरवासिनी म्हणून. हे उत्तरद्वार आहे महामंदिरा शंकरा मंदिराचं, त्या बाजूला त्याच्या अपोजिटला दक्षिणद्वार आहे. मी आता चाललोय नदीच्या पलीकडच्या भागात. हे शृंगेरी नदी, तुम्हाला हे ते सुंदर दृश्य, हत्ती नदी ओलांडून पलीकडे चाललेत. ह्या शृंगेरीच्या नदीमध्ये एक विशिष्ट असं आहे की इथे मासे पाळलेले आहेत आणि ह्या माशांना जे प्रवासी लोक इथे येतात तर त्याला खाऊ घालतात. इथे मासे पकडणं गुन्हा आहे आणि कुणालाही ह्याचं परमिशन नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही.
हा जो इथे एक समोर जो रस्ता दिसतोय त्या रस्त्याने तुम्ही जर गेला इथे पुढे चतुर्मुख ब्रह्माचं पांढरं देऊळ जे दिसतंय चतुर्मुख ब्रह्माचं देऊळ आहे. तिथून तसंच पुढे गेला माझं जे घर आहे हे साधारण 200 वर्षापूर्वी आमचं पूर्वजांचं हे घर आहे. परत एकदा शृंगेरी शारदांबा मंदिराचं एक भव्य दर्शन.